नमस्कार, मी योगिता पाचारणे, पीडीएफ चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. खेड तालुक्याच्या राजकीय आकाशात सध्या घनदाट ढग जमल्यात, कारण अतुल देशमुख ज्यांच्या नेतृत्वाखाली युवकांचा मोठा गट एकवटला आहे ते पुन्हा एकदा राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आले. गेल्या विधानसभा निवडणुकीत प्रभावी दावेदार ठरलेले आणि कार्यकर्त्यांचा आधारस्तंभ असलेले देशमुख यांच्या पक्षांतराच्या चर्चेने राजकीय वातावरण ढवळून निघाले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या घडामोडींना विशेष महत्त्व प्राप्त झाले. शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कार्यरत असलेले अतुल देशमुख आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार अशी जोरदार चर्चा आहे. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्या मैत्रीचा आधार आणि खेड पंचायत समितीचे माजी सभापती भगवान पोखरकर यांचा पाठिंबा यामुळे हा पक्षप्रवेश निश्चित मानला जातोय. मुंबई आणि आळंदी येथील नुकत्याच झालेल्या भेटीगाठींनी या चर्चांना अधिकच बळ मिळाले आहे. शिंदे सेनेचे स्थानिक नेतेही या प्रवेशाला अनुकूल असल्याचे दिसते, पण याच वेळी देशमुख यांचे समर्थक सावध पवित्रा घेताना दिसत आहेत. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत अतुल देशमुख यांनी जोरदार लढत दिली होती. सुरुवातीला दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवणारे देशमुख अखेरीस तिसऱ्या क्रमांकावर गेले. तरीही गेल्या वर्षीच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे यांच्या विजयात मोलाची भूमिका बजावली. त्यांच्या समर्थकांनी घाम गाळला, पण पक्षाचे त्यांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षित संधी दिली नाहीये. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या मेळाव्यात महाविकास आघाडीच्या निकषांना छेद देत कार्यकर्त्यांना ताकद देण्याची मागणी देशमुख यांनी लावून धरली आहे. पण पक्ष नेतृत्वाने त्यांच्या या मागणीला फारसे महत्त्व दिले नाहीये. कार्यकर्ता घडवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, पण तो घडला की त्याला संधी मिळवून देण्यासाठी नेतृत्वानेही झटावे असे देशमुख यांचे म्हणणे आहे. मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत त्यांच्या आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या संघर्षाला अपेक्षित सन्मान मिळाला नसल्याचा आरोप कार्यकर्त्यांकडून होतोय. याच घुसमटीतून पक्षांतराच्या चर्चांना बळ मिळते. शिंदे सेनेने देशमुख यांना आपल्याकडे खेचण्यासाठी जोर लावला असला तरी यावेळी भाजप आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हास्तरीय नेत्यांनीही देशमुख यांना गळ घालण्यास सुरुवात केली आहे. तालुक्यातील मोठी राजकीय ताकद आणि कट्टर युवा कार्यकर्त्यांची फळी यामुळे देशमुख यांचे महत्त्व सर्वच पक्षांना जाणवते. देशमुख यांचा राजकीय प्रवास कमी रंजक आणि तेवढा संघर्षमय आहे. राजगुरुनगर शहराचे सरपंच, क्रांतिकारक हुतात्मा राजगुरू स्मारक समिती अध्यक्ष आणि भाजपमधून जिल्हा परिषद सदस्य अशी पदे त्यांनी भूषवली आहेत. तालुक्यातील काही जिल्हा परिषद गटात त्यांचे अनेक राजकीय समर्थक आहेत.
गावोगावी ग्रामपंचायत सोसायटीच्या माध्यमातून ताकद वाढत आहे. याशिवाय गेल्या पंचवार्षिक काळात राजगुरुनगर आणि आळंदी नगर परिषदेत त्यांच्या समर्थकांची सत्ता होती. खेड बाजार समितीच्या सभागृहात त्यांचे समर्थक संचालक आहेत. भाजपची तालुका अध्यक्षांची जबाबदारी सांभाळल्यानंतर त्यांनी दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. उमेदवारी मिळाली नाही तरी त्यांनी कार्यकर्त्यांचा आधार कायम ठेवला. आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर त्यांचे समर्थक त्यांच्या निर्णयाची वाट बघतायत. लोकसभा निवडणुकीत देखील देशमुख व समर्थकांनी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे ताकदीने काम केले. त्यांच्या म्हणण्यानंतरच देशमुख यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. मात्र उमेदवारी मिळवताना खासदार डॉक्टर कोल्हे यांचा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याप्रमाणेच उपयोग झाला नसल्याचा आरोप कार्यकर्ते करतायत. पक्षांतराच्या चर्चांना उधाण आले असले तरी अतुल देशमुख यांनी याबाबत सावध भूमिका घेतली आहे. माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेला कार्यकर्ता राजकीयदृष्ट्या सक्षम व्हावा यासाठी पक्षबदल करावा लागला तर तो करू, पण तो करावाच लागेल असे अजिबात नाही, असे त्यांचे स्पष्ट मत आहे. पक्षांतराच्या चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आहेत, पण मी अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही, असे त्यांनी नमूद केले. याशिवाय पाईट जिल्हा परिषद गटात सर्वसाधारण महिला उमेदवार देताना सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना विचारात घेऊन उमेदवारी दिली जाईल. माझ्या सौ येथून लढणार नाहीत, असेही देशमुख यांनी म्हटले आहे. खेड तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची ताकद अतुल देशमुख आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यांच्या पुढील निर्णयावर तालुक्याचे राजकारण आणि भविष्यातील विधानसभा निवडणुकीची दिशा ठरणार आहे. शिंदे सेना, भाजप की अजित पवारांची राष्ट्रवादी, देशमुख यांचा अंतिम निर्णय काय असेल याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागले.